बोला मामा.
ज्या पद्धतीनं डॉक्टर अजय तावरेंनी ह्या ठिकाणी रक्तगटामध्ये फेरफार करून ह्या ज्या केसमध्ये गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेत त्यांच्याकडनं लाखो रुपये पोलिसांनी या प्रकरणामध्ये जप्त केलेत. पण अजय तावरेंचे हे प्रकरण काही एक नाही आहे. ह्याच्यापूर्वी अजय तावरेवर बरेच आक्षेप आले होते. आज जी निवड समिती आली त्यांना मी भेटलोय आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही त्या दबावाला बळी पडू नका. हा सर्व समाजाचा विषय, हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समितीची तुम्ही अहवाल द्यावा, चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली. ह्याच्यामध्ये जे अजय तावरे ते पूर्वी किडनी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आक्षेप होते, त्याच्या चौकशीचं काय झालं ह्याचीही माहिती मी 2 दिवस झालं घेतोय. आणि ह्याच्यामध्ये निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशी नेमली होती, त्या अहवालाचं काय आलं मला माहीत नाही. आणि आता ह्या सगळ्या प्रकरणात आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला, एवढा गैरप्रकार झाला, ह्या ससूनमधनं अंमली पदार्थ विकली गेली, त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरांकडे येत होती. आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक वळण काढलं, एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवलं आणि संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं. आमची मागणी हीच होती की संजय ठाकूरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गुन्हेगार जोपासले जातात. ललित पाटील सारखी संस्कृती या ठिकाणी येऊन आयुष आरामामध्ये अंमली पदार्थ विकले जातात. हे प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे. तरी या प्रशासनाला, या शासनाला जाग आली नाही. जे डॉक्टर अजय तावरे एका मंत्र्याच्या जवळचे असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्चीवर बसण्याला किंवा बदली होण्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही केली. आणि हे करत असताना रात्री 2 वाजता हा अजय तावरे सारखा अधिकारी येतो आणि ब्लड रिपोर्ट चेंज करतो, म्हणजे किती भयानक गोष्ट आहे. आणि ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचो आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादा प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करणार, पोलीस अधिकारी करणार. आता तेच पिक्चर आठवायला लागलेत आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत. एक रक्तगटच बदलतात, जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत, हे दुसऱ्याचं रक्त घेतात. हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली. आणि मला अनेक नेत्यांनी, भाजपचे नेते असतील, काही माझे विरोधक असतील, यांनी म्हटले की धंगेकर हा स्टंट करतो, ड्रामा करतो. पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलंय की आपण जे बोललो ते चुकीचं बोललोय. आम्ही पुणेकरांसाठी लढतोय. देशातल्या प्रत्येक ही म्हातारे मेलेलं दुःख नाही पण काळ सोकला नाही, पण हे माझं म्हणणं आहे पहिल्यापासून.
जी SIT नेमलेली आहे त्यात आता डॉक्टर पल्लवी साबळे म्हणून त्यांची निवड
ह्याच्या
समिती समिती इन्क्वायरी समिती, चौकशी समिती.
समिती जी नेमली चौकशी समिती, तर आता त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तर निपक्षपातीपणे ही सगळं चौकशी होईल असं वाटतंय का?
चौकशी होईल असं वाटतं का?
ह्याच्यामध्ये जे म्हैसकर साहेब आहेत हे चुकीचंच वागतात. ते हे ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी या प्रकरणामध्ये बऱ्याच वेळा पाठीशी घालण्याचं काम केलं. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे, पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीनं आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काहीतरी चांगला निर्णय घ्या. आणि हे सगळं सडलेलं किडलेलं शासन आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही, पण शेवटी सिस्टीमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरसे दाखवतोय. हे किडनी रॅकेटमध्ये बी तो अजय तावरे होता, त्याच्यामध्ये आमच्या पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशनात आणि हे अधिवेशनात मुद्दे मांडून सुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे की याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील, आमदार अमोल मतकरी असतील, आमदार सतीश चव्हाण असतील, यांनी ह्याच्या पुढे त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तरे केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं की या सगळ्या प्रकरणात काही दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक म्हणणं की या सिस्टीमला कोणीतरी जागेवर आणलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे प्रमुख लगेच मग गृह खातं असेल, वैद्यकीय खातं असेल, या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या आणि या पुण्याचं इतिहासात जी वैभवशाली इतिहास आहे हा पुसू नका. ह्याच्यासाठी पब संस्कृती मिटली पाहिजे, अंमली पदार्थ मिटले पाहिजे, हुक्का पार्लर संपलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही चुकीच्या परवानग्या देताय आणि पुणे शहराच्या कुटुंबाला तुम्ही धारेवर धरण्याचं काम ह्या सिस्टीममधनं करताय ते करू नका अशी आम्ही विनंती केली. आज या ठिकाणी जे लवकरात लवकर हा जर आला नाही तर लोकशाही पद्धतीने आम्ही या ठिकाणी परत आंदोलन करायला तयार आहे. बामसेफचे महाराष्ट्राचे संचालक हे या आलेले आमचे विजू भाऊ खरं, आम्ही सगळी मंडळी ही समाजासाठी काम करणार आहेत आणि आम्ही ह्यामध्ये बस
सचिन बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, भारत
कोण मंत्री पाठीशी घालतंय त्याला?
महाराष्ट्रभरात मोठं आंदोलन घेणार आहात.
तुम्ही म्हणले कोण मंत्री पाठीशी घाल,
मुश्रीफ म्हणाले की तुम्ही माफी मागा नाही तर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार, तर तयार तुमची काय तयारी आहे?
याच्यामध्ये हसन मुश्रीफ ज्येष्ठ नेते आहेत. ते का राष्ट्रवादी सोडून पळून गेले आपल्या सगळ्यांना माहिती, कशाला गेले हे आपल्याला माहिती, ही वस्तुस्थिती. पण ते आदरणीय आहेत. मी त्यांना काल विनंती म्हणजे तुमच्या माध्यमातून विनंती करतो, मी माफी नाही दंडवत करणार, पाया पडेल त्यांच्या, पण ते कधी पडेल की आमच्या पुण्यामध्ये पब संस्कृती संपली तर मी ते म्हणते त्याच्या पाया पडेल आणि ते तर पाया पडण्यासारखंच व्यक्तिमत्व आहे, पण ते का गेलं हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणजे त्यांनी माफी नाही, पण मला हे माफी मागण्यामध्ये ते म्हटले की मी आबरू नुकसान भरपाई दावा दाखल करतो, तर माझ्याकडे काय द्यायला त्यांना, त्यांनी करावे आणि शेवटचं त्यांचे काय मला कोर्ट सजा देईल ते मी जेलमध्ये काढेल, हे मी त्यांना यातनं विनंती.
एक हिंदी
कोण मंत्री पाठीशी घालतंय
म्हैसकरांवर कारवाई करा, म्हैसकर
में एक कह देना, एक मिनट
म्हटलं?
महत्वाचे आहेत.
जरा, हिंदी में बोल देना, विषय को लगा रखे हो.
कोण मंत्री पाठीशी घालतंय असं
अभी आपके अंदर बैठक हुई, एग्जैक्टली क्या हुआ?
ऐका ना, कोण मंत्री तुम्ही पाठीशी घालताय म्हटलं यांना सगळ्यांना?
हाँ,
आणि दुसरं असं, आज त्या पोलिसांनी सांगितलं की एका लोकसेवकाच्या सांगण्यावरून तावरेने सॅम्पल बदलतो. लोकसेवक कोण आहे नेमकं?
बघा, आता चौकशीला जो अधिकारी आता आहे त्याचे मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी आतापर्यंत तपास बऱ्यापैकी आणलाय.
मागे तुम्ही
पण ह्याच्यामध्ये त्याच्यावर आता आजपासनं कालपासनं कोणाकोणाचा त्याच्यावर प्रेशर येतंय हा महत्त्वाचा भाग आहे. आणि याच्यामध्ये प्रेशर न येता सखोल चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी ह्याच्यामध्ये काम करतात. हे अग्रवाल कुटुंब डिफॉल्टर कुटुंब आहे. त्यांनी अनेक माया गोरगरिबांच्या जमिनी काय खून केले, अनेक प्रकारे या अग्रवाल परिवाराने या पुण्याला वेठीस धरलेलं आहे. पोलिसांनी त्याच्याकडे बी हे सगळं लक्ष द्यावं. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय आता तपास अधिकारी धन्यवाद ह्याच्यासाठी देईन की आतापर्यंत तपास जिथपर्यंत बऱ्यापैकी चालला आहे, पण त्याला गती द्यावी आणि हा त्यांच्या खुर्चीला त्यांनी न्याय द्यावा अशी मी या बोलतो.
एक एक हिंदी में बोल देना आप इंक्वायरी.
चलो.